आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाई मळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती च्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
विटे शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. भरधाव वेगाने आलेल्या डंपरने दुचाकी स्वाराला उडवल्याने जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळी साधारण 10:30च्या सुमारास विटे शहरातील मायणी रोडवरील कमानीजवळ घडली आहे. मृत्यू झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव महादेव विनंदा शिंदे, वय 58 वर्षे, राहणार नागेवाडी, तालुका खानापूर असे आहे. महादेव शिंदे हे विटे पोस्ट ऑफिसमध्ये टपाल पोहोचवण्यासाठी आपल्या नेहमीच्या दिनक्रमानुसार दुचाकीवरून येत असताना मागून भरधाव वेगाने आलेल्या डंपरने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार शिंदे हे रस्त्यावर फेकले गेले आणि जागीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. रस्त्यावर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. स्थानिक नागरिकांनी तात्काळ ॲम्ब्युलन्सला पाचारण केले. विटा पोलीस स्टेशनला घटनेची माहिती दिली. त्यानंतर मृतदेह ॲम्ब्युलन्समधून शवविच्छेदनासाठी हलविण्यात आला. या घटनेनंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून त्याचे नाव अद्याप समजू शकले नाही. दरम्यान या अपघाताचे CCTV footage समोर आले असून त्यामध्ये डंपर चालक अत्यंत निष्काळजीपणाने आणि भरधाव वेगाने वाहन चालवत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. सध्या विटे शहर आणि परिसरात डंपर चालक कुठलीही काळजी न घेता वेगावर कोणतेही नियंत्रण न ठेवता वाहने चालवत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा जीव धोक्यात आहे, असा संतप्त सूर नागरिकांमधून उमटत आहे. प्रश्न उपस्थित होतोय, डंपर चालकांवर नियंत्रण कोण ठेवणार? वाहतूक नियमांची अंमलबजावणी नेमकी कुठे होते? आणखी किती निष्पाप जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार? या घटनेने एक कर्तव्यदक्ष पोस्टमन कुटुंबाचा आधारस्तंभ आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. विटा पोलीस पुढील तपास करत असून फरार डंपर चालकाचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.